JSPM संचलित Jaywantrao Sawant Institute of Pharmacy D Pharm च्या विद्यार्थ्यांसाठी 14 डिसेंबर 2024 रोजी इंडक्शन प्रोग्राम आणि पालक शिक्षक मेळाव्याचं आयोजन केलं होतं. त्याप्रसंगी पालक आणि शिक्षक विद्यार्थ्यांसमोर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना डॉक्टर प्रफुल्ल आडकर म्हणाले की आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये पालकांना आपल्या पाल्याकडे लक्ष देण्यासाठी वेळ नाहीये, कारण प्रत्येकाच्या गरजा वाढलेल्या आहेत आणि त्याच्या पूर्ततेसाठी पालक पुरेपूर मेहनत करत असतात. परंतु विद्यार्थ्यांच्या प्रत्येक कृतीकडे लक्ष देण्यासाठी शिक्षकांनी सुद्धा डोळसपणे काम करणं गरजेचं आहे. प्रमुख पाहुणे शिक्षण तज्ज्ञ प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे हे उपस्थित होते. त्यांनी देखील या डिजिटल युगामध्ये भविष्यात आपणाला चांगल्या संधी मिळवायच्या असतील तर पालकांनी केलेले कष्ट आणि शिक्षकांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांनी आत्मसात केलं पाहिजे आणि अंगीकारलं पाहिजे, तरच सकारात्मक परिवर्तन घडून येईल अशी व्यासपीठावर प्रतिक्रिया दिली. व्यासपीठावर पालक प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी संस्थेचे उपाध्यक्ष श्री गिरिराज सावंत, संकुल संचालक डॉक्टर संजय सावंत, डॉक्टर वसंत बुगडे यांचं विशेष मार्गदर्शनही लाभलं. सदरील कार्यक्रमामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र तसेच रोख रक्कम देऊन करण्यात आला होता. तसेच आदर्श पालक म्हणून या कार्यक्रमामध्ये विद्यार्थी आणि पालकांनी आपली मनोगत व्यक्त केली. या प्रसंगी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन साक्षी पोकळे या विद्यार्थिनीने केलं. प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर आडकर सर यांनी केलं. पाहुण्यांचा सत्कार प्रमुख पाहुणे डॉक्टर खुशाल मुंडे यांनी केला. तसेच आभार प्रदर्शन प्राध्यापक निकिता कोलते यांनी केलं. पालक सभेला पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसादही लाभला. श्री नानासाहेब मोरे यांनी पालक प्रतिनिधी म्हणून आपलं मनोगत व्यक्त केलं. अश्विनी साळुंके, समीर शेख या विद्यार्थ्यांनी आपलं मनोगतही व्यक्त केलं. या कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी स्नेहभोजनाचा आनंद घेतला. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी मनोरंजनपर कार्यक्रम देखील सादर केले. त्याचा सर्वांनी मनमुराद आनंद घेतला आणि शेवटी कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीतानं झाली. या कार्यक्रमाचे आयोजन प्राध्यापक अनुराधा पाटील यांनी केलं. तसेच प्राध्यापक स्वप्नील गाडेकर, प्राध्यापक रविराज जाधव, प्राध्यापक निकिता कोलते, प्राध्यापक सागर सोनार, प्राध्यापक अमृता कस्तुरे, प्राध्यापक प्रगती लगदिवे, स्वप्नाली सावंत, प्रियंका महाजन, क्षितिजा डोंबाळे, स्वाती माकोणे, पवार काका, कल्पना सुरवसे, सुनीता गायकवाड यांनी विशेष सहकार्य केलं. Ramesh Kumbhar, Zoom on News, Pune.